सहस्त्रार्जुन इंग्लिश मीडियम प्रशालेत प्रिसिजन फाउंडेशन पुरस्कृत सर्वंकष लैंगिक शिक्षण या 2 दिवसीय कार्यशाळेचे आयोजन Family Planning Association of India शाखा solapur यांच्या वतीने करण्यात आले. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना सर्वंकष लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेत किशोरावस्थेत मुलामुलींमध्ये होणारे बदल, HIV AIDS, वैयक्तिक स्वच्छता, आहार, मासिक पाळी, बाल शोषण अशा विविध विषयांची माहिती देण्यात आली. सोबतच बॉडी मॅपिंग या खेळाद्वारे सांगितलेल्या माहितीचे पुनरावलोकन केले गेले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोफत हिमोग्लोबिन तपासणीही करण्यात आली. यावेळी चाइल्ड लाईनचे प्रकल्प समन्वयक आनंद ढेपे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रिसिजन फाउंडेशनच्या प्रमुख डॉक्टर सुहासिनी शहा, माधव देशपांडे, वैशाली बनसोडे यांचे सहकार्य लाभले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, डॉक्टर NB तेली, सुगतरत्न गायकवाड यांचे सहकार्य लाभले.